श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. विवाहबाधा विलंब निवारण उपाय. ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाही अशांसाठी सोपे असे सहा उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिले पुरुषाच्या विवाहातील विलंब निवारण्यासाठी पाच रुपयाची शुद्ध तुपातील जिलेबी एकवीस मंगळवार अखंडपणे हनुमान मंदिरात जाऊन हनुमानापुढे ठेवावी व लवकर विवाह होण्यासाठी प्रार्थना करावी. शुक्ल पक्षातील पहिल्या मंगळवारी सुरुवात करावी. हा प्रभावी उपाय आहे. दोन. मुलगा मुलगी विवाहातील अडचणी दूर होण्यासाठी सतत त्रेचाळीस दिवस पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे. रविवार व मासिक पाळीत बंद ठेवावे. अडचणी दूर होतील. तीन. मुलीच्या लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी मुलीला दाखविण्याच्या कार्यक्रमाच्या वेळेस वडिलांनी मुलीला नवे वस्त्र खरेदी करून घालण्यास घ्यावे. चार. विवाहातील बोलणी यशस्वी होण्यासाठी ज्यावेळेस मुलीचे नातेवाईक वरपक्षाकडे बोलणी करण्यासाठी जातील तेव्हा मुलीने आपले केस नातेवाईक आपल्या घरी परत येईपर्यंत मोकळे ठेवावेत. वेणी किंवा आंबाडा घालू नये. घरातून निघताना मुलीने नातेवाईकांना आनंदी मनाने गोड पदार्थ खाऊ घालावेत. पाच. विवाहयोग्य तरुण तरुणी जेव्हा अन्य कोणाच्या विवाहासाठी जातील तेव्हा नवरा मुलगा अथवा नवऱ्या मुलीला लावलेल्या मेहंदीती मेहंदीतील उरलेली मेहंदी स्वतःच्या हातांना लावावी. सहा. विवाह इच्छुक तरुण तरुणीने शुक्रवारी शंकराच्या पिंडीवर जलाभिषेक करावा. शिवलिंगावर ओम नमः शिवाय म्हण हा मंत्र म्हणत म्हणता म्हणता एकशे आठ फुले व बेलाची पाने एकवीस व्हावीत. लवकर विवाह होण्यासाठी प्रार्थना करावी. असे कमीत कमी सात शुक्रवार करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.